This is Channels Television's breaking news.
Pachora Ashim फाउंडेशन वृक्षारोपण. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पाचोरा येथील नव्याने स्थापन करण्यात आलेल्या आशिम फाउंडेशनतर्फे पाचोरा येथील अस्मिता फाउंडेशन सौ सुमनताई पाटील बी एड महाविद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करून आपल्या सामाजिक कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. बी एड महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांनी मिळून या फाउंडेशनची स्थापना केली आहे. आरोग्य, शिक्षण आणि मदत संबंधी कार्य करण्याचा मानस या फाउंडेशनचा आहे व त्याची सुरुवात आपण ज्या महाविद्यालयात आपण शिकलो तेथून आपण आपल्या कार्याची सुरुवात करावी या उद्देशाने या वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दीपक ब्राह्मणे, सचिव कृष्णा साळुंखे तसेच सदस्य डॉक्टर मानसिंग राजपूत, प्राध्यापक डी बी पाटील सर, ज्योती महालपुरे, वृंदावली सोमवंशी, वैभवी साळुंखे, तुषार सूर्यवंशी, मयुरेश देवरे, बजरंग मोरे, दीपक पाटील आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.